आणि मी 1.5 किलो पोहे घेतलेले आहे. स्वस्तिक कंपनीचे जे पॅकेट येतं ना तेच हे पोहे आहे. पोहे सगळ्यात आधी आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मग निवडून घेतल्यावरती हे पोहे आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. आता पसरट ताटामध्ये हे पोहे टाकले आणि त्यावरती पाणी टाकायचं आहे. पोहे बुडतील इतपत पाणी टाकायचं आहे आणि अशा प्रकारे फक्त हे पोहे पाण्यामध्ये दाबून घेतले आणि त्यानंतर यातलं पाणी जे आहे ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आता हे पोहे पूर्ण ओले झाले, पाणी काढून घेते. पाणी निथळून घेतलेलं आहे. पुन्हा त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पुन्हा अशा प्रकारे हाताने पोहे दाबून घेते. तर अशाच प्रकारे अलगद हाताने दाबून हे पोहे आपल्याला 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर असे दाबल्यानंतर हे सुद्धा पाणी निथळून घेतलेलं आहे. पाणी निथळत असताना सुद्धा अशा प्रकारे आपल्याला दाबून दाबून असं थोडंसं हे जे ताट आहे हे तिरकस करून आपल्याला हे पाणी सगळं यातलं काढून घ्यायचं आहे. खाली पोहे पडत होते म्हणून चाळण घ्यायची आहे. चाळणीमध्ये हे पाणी निथळून घेतलं. सगळे पोहे आपल्याला असे घट्ट दाबून ठेवायचे आहे. पोह्यांना आता हात लावायचा नाही, तर हे जे ताट आहे पोह्यांचं असंच राहू द्यायचं आहे. तोपर्यंत पुढची आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. तर गॅसवरती कढई ठेवते. कढई घेताना आपल्याला जाड तळाची घ्यायची आहे किंवा मोठं पसरट पातेलं सुद्धा घेऊ शकता. कढई गॅसवरती ठेवली, त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर मैत्रिणींनो, आता या ठिकाणी मी कुठलंही मेजरमेंट किंवा वजनी काट्याच्या प्रमाणे काही साहित्य घेतलेलं नाही, तर अंदाजानेच करत आहे ही पोह्यांची रेसिपी. तर तुम्ही जर का नेहमी स्वयंपाक करत असाल तर हे प्रमाण जे आहे ते अगदी सहज तुमच्या लक्षात येईल. साधारण पाव किलो तेल एवढं आहे. त्यामध्ये एक मोठी वाटी शेंगदाणे टाकायचे आहे तेल गरम झाल्यानंतर, आणि शेंगदाणे हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती असा लालसर रंग येईपर्यंत शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहे. शेंगदाण्यांना असा लाल रंग आला थोडा, त्यानंतर हे तळलेले शेंगदाणे तेलाच्या आतून झाऱ्याने आपल्याला काढून घ्यायचे आहे तेल निथळून. आता या गरम तेलामध्ये मोहरी टाकू. साधारण 1 चमच मोहरी टाकली. मोहरी अशी थोडी तडतडली का 1 चमच आपल्याला जिरे टाकायचे आहे किंवा अशा प्रकारे अंदाजानेही तुम्ही टाकू शकता. कढीपत्त्याची पाने टाकलेली आहे साधारण पाव वाटी आणि त्यानंतर आपल्या चवीनुसार मिरच्या टाकायच्या आहे. तर या ठिकाणी मी 2 प्रकारच्या मिरच्या वापरते. ज्या जाड असतात ना कमी तिखट त्याही वापरलेल्या आहे आणि ज्या बारीक मिरच्या असतात ना तिखट त्यासुद्धा वापरलेल्या आहे. मिरची अशी थोडीशी तळून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा पोहे आहे म्हणून कांदा हा जास्त तर येणारच, म्हणून भरपूर कांदा टाकायचा आहे. साधारण 1.5 किलो पोह्यांसाठी आपल्याला 3 पाव किलो कांदे या ठिकाणी घ्यायचे आहे.
हा तर असा अंदाजाने चिरून घेतलेला आहे. कांदा हा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर पोहे तासन तास मऊ राहण्यासाठी आणि त्यासोबतच मस्त चवीला लागण्यासाठी यामध्ये आपल्याला हे 3 साहित्य मिक्स करायचे आहे. पहिलं म्हणजे कांदा आपल्याला जास्त वापरायचा आहे. कांद्यामुळे पोहे मऊ राहतात आणि चवीलाही छान लागतात. आता कांदा हा असा भाजून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता खूप असं जास्त भाजायचा नाही, पण असा मऊ झालेला आहे आणि रंगही बदललेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी साखर घालते. अख्खी साखर आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे. तर ही घरची हळद आहे म्हणून 2 चमचे हळद टाकते. एवढी हळद ही पुरेशी आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. अशी साखर टाकली तर साखरेमुळे सुद्धा पोहे तासन तास मऊ राहतात आणि चवीला छान लागतात, म्हणून साखर सुद्धा नक्कीच वापरा. मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मीठ टाकायचं आहे. तर आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घेते मीठ. काही सेकंद असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे लिंबूचा रस. तर साधारण मीडियम साईजचे 2 लिंबू होते, लिंबूचा रस काढून घेतलेला आहे. पोहे खाण्याच्या चम्मचने सांगायचं झालं तर 3 चम्मच एवढा लिंबूचा रस आहे. लिंबूचा रस मिक्स करून घेतला. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये पोहे टाकायचे आहे. त्यानंतर हे जे पोहे आहे अशा प्रकारे मोकळे करून घेतले आणि मोकळे करून घेतल्यानंतर या कढईमध्ये टाकायचे आहे. आतापर्यंत पोहे हे दाबलेलेच होते धुतले तेव्हापासून. कांदा भाजून झाला का तरच पोह्यांना हात लावायचा आहे, म्हणजे ते पोहे तुटत सुद्धा नाही आणि छान असे मोकळे मोकळे होतात. आता मिक्स करून घेऊ. कढईमध्ये पोहे मावत नाही म्हणून थोडेसे पोहे अजून शिल्लक आहे, थोडं हे मिक्स करून घेते. त्यानंतर राहिलेले पोहे सुद्धा आपल्याला हे टाकून घ्यायचे आहे. सगळे पोहे आता कढईमध्ये टाकलेले आहे. मिक्स करून घेते. झाऱ्याने ही व्यवस्थित होत नाही तर अशा प्रकारच्या सराट्याने हे जे पोहे आहे ते व्यवस्थित असे तळापासून मिक्स होतात. मिक्स करताना तळापासूनच सराटा घालायचा आहे, म्हणजे कांद्यामध्ये पोहे हे व्यवस्थित मिक्स होतील. पोहे हे मिक्स करून घेतलेले आहे आणि पोहे मिक्स झाले का त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली. कोथिंबीर आधी स्वच्छ धुवून घेतली, चाळणीमध्ये पाणी निथळत ठेवलेली आहे आणि त्यानंतर बारीक चिरून घेतलेली आहे. ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली, तळून घेतलेले शेंगदाणे टाकायचे आहे आणि आता मिक्स करून घेऊ.
गॅस मात्र आपल्याला कमी ठेवायचा आहे आता यावेळेस आणि कमी गॅसवरती हे पोहे व्यवस्थित असे होतात. तर मैत्रिणींनो, कितीही जास्त पोहे असले तरीसुद्धा अशा प्रकारे जर का तुम्ही पोहे केले तर अगदी चवीला सुद्धा परफेक्ट होतील आणि जास्त वेळासाठी मऊसुद्धा राहतील. आता पोहे हे व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे. गॅस अगदी कमी आहे. झाकण ठेवू आणि 4 ते 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून असंच राहू देऊ, नंतर गॅस बंद करू. आता पोहे आपले हे तयार झालेले आहे. वरतून बारीक शेव किंवा ओल्या नारळाचा खीस टाकून पोहे सर्व करू शकता. दुसरा प्रकार बनवण्यासाठी या ठिकाणी मुरमुरे घ्यायचे आहे आणि त्यानंतर एखादी पसरट पातेलं घ्यायचं आहे, असं थोडं मोठंच घ्यायचं आहे. त्यामध्ये एक वाटी अगदी बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आणि तो कांदा टाकला. कांद्याची चव बाहेर निघावी म्हणून त्यासाठी हाताने असा थोडासा कांदा आपल्याला कुचकरून घ्यायचा आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा टमाटर बारीक अगदी चिरून घेतलेला आहे या प्रकारे आणि टमाटर टाकून सुद्धा हाताने थोडासा कुचकरून घेतलेला आहे अलगद हाताने असा. त्यानंतर मुरमुरे टाकायचे आहे. तर 3 वाटी मुरमुरे घेते, मस्त असे क्रिस्पी हे मुरमुरे आहेत. त्यानंतर चाट मसाला टाकायचा आहे साधारण पाव चमचा. आता ही चटणी घेतलेली आहे चिंच आणि खजूरची. तुम्ही चिंचची घरी बनवलेली चटणी वापरू शकता किंवा हेही नसेल तर अर्ध्या लिंबूचा रससुद्धा वापरू शकता. 1 चमचा ही चिंचची चटणी टाकली, 1 चमचा ग्रीन चिली सॉस टाकला. आपल्या चवीनुसार टाकायचं आहे, थोडं कमी अधिकही झालं काही हरकत नाही, आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे. आणि थोडीशी लाल मिरची पावडर आपल्या चवीनुसार, अगदी थोडंसं मीठ आपल्या चवीनुसार. त्यानंतर हा चिवडा घेतलेला आहे 1 वाटी. तर असा हा मिक्स चिवडा आहे आणि हे बारीक शेव घ्यायचे, थोडे शेव टाकले, थोडेसे राहू दिलेले आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. फक्त एवढं साहित्य टाकलं, त्यानंतर सगळं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जर का ग्रीन चिली सॉस सुद्धा नसेल तर अगदी बारीक चिरून हिरवी मिरची जरी घातली तरी सुद्धा चालते. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणखी मी थोडीशी यामध्ये चिंचची चटणी टाकली, मिक्स करून घेते आणि अगदी झटपट 2 मिनिटात तयार होणारी आपली ही मस्त चटपटीत अशी भेळ तयार झालेली आहे. आता प्लेट लावते. तर मंडळी, ही जी भेळ आहे ना चवीला अप्रतिम लागते. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी अशी ही चटपटीत भेळ आहे. सकाळच्या नाश्त्याला करू शकता ही भेळ तुम्ही, किंवा दुपारच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा संध्याकाळच्या सुद्धा छोट्या मोठ्या भुकेसाठी खाऊ शकता.
असं हे हलकं फुलकं खाल्ल्याने वजन तर कमी होणारच, पण पचनक्रिया सुद्धा नक्कीच व्यवस्थित राहील. मग किती हा जास्त क्वांटिटीमध्ये आहे तरीसुद्धा अगदी परफेक्ट झालेला आहे. आणि तुम्ही जर का पहिल्यांदा जरी हा खमंग ढोकळा करत असाल ना तरीसुद्धा तुम्ही केलेला खमंग ढोकळा सुद्धा अगदी परफेक्ट होईल, 100% खात्रीने सांगते. यामध्ये बिघडण्यासारखं काही नाही. बघू शकता किती जाळीदार, स्पंजी आणि रसरशीत असा हा आपला खमंग ढोकळा आजचा झालेला आहे.
तर मैत्रिणींनो, खमंग ढोकळा खूप छान असा झालेला आहे. बघा, मी सुद्धा आता खाऊन बघते. मस्त. तुम्ही सुद्धा नक्कीच करून खा, अगदी परफेक्ट रेसिपी आहे.
खमंग ढोकळा करण्यासाठी लागणारं साहित्य आपल्याला काय काय लागणार आहे ते बघत आहोत. तर या ठिकाणी मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे, वजनी अर्धा किलो आहे आणि वाटीने किंवा मेजरमेंट कपाने हे किती होणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे तुमच्याकडे जर का वजनी प्रमाण नसेल किंवा मेजरमेंट कप नसतील तरीसुद्धा तुमचा जो खमंग ढोकळा आहे ना अगदी परफेक्ट असा होईल, म्हणून त्यासाठी कसलीही काळजी करायची गरज नाही मैत्रिणींनो. आता ही वजनी अर्धा किलो बेसन पीठ आहे, त्यासोबतच साखर घेतलेली आहे. साखर ही वजनी 100 ग्रॅम आहे आणि वाटीने सांगायचं झालं तर पाऊण वाटी आहे.
तर ह्या वाटीमध्ये आहे 25 ग्रॅम मीठ, 12 ग्रॅम खाण्याचा सोडा, 5 ग्रॅम बेकिंग पावडर घ्यायची आपल्याला आणि 15 ग्रॅम सायट्रिक ॲसिड, त्यालाच आपण लिंबू सत्व असं सुद्धा म्हणत असतो. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे आपल्याला दोघं घ्यायचं आहे आणि लिंबू सत्व.
तर आपण या ठिकाणी साहित्य पाहिलेलं आहे. तर आता चला पुढची कृती आपण करू. तर ढोकळ्याचं पीठ हे आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यासाठी एखादी आपल्याला खोलगट पातेलं घ्यायचं आहे किंवा अशा प्रकारचं पसरट भांडं आपल्याला घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी हे पसरट आणि मोठं असं भांडं घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी अर्धा किलो बेसन पीठ आहे म्हणजेच 500 ग्रॅम आहे, म्हणून 500 ml मी या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे टाकून. सगळं पाणी आपण या ठिकाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये घ्यायची आपल्याला सायट्रिक ॲसिड, यालाच आपण लिंबू सत्वसुद्धा असं म्हणत असतो.
पोहे खाण्याचा चमचाने म्हणाल तर 1 चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व घेतलेला आहे.
साखर घेतलेली आहे आणि ही जी वाटी आहे ती प्रत्येकाच्याच घरात भाजीसाठी वाटी असते. तर पाऊण वाटी या ठिकाणी साखर आहे. बघू शकता यानुसार आपल्याला साखरसुद्धा यामध्ये टाकायची. टेबलस्पून असेल तुमच्याकडे, जो मोठा टेबलस्पून असतो त्याच्याने 1 चमचा या ठिकाणी मीठ आहे. मीठ टाकलं. मीठ, साखर आणि सायट्रिक ॲसिड एवढंच आपण साहित्य टाकलेलं आहे. त्यानंतर हात आपल्याला स्वच्छ हे धुवून घ्यायचे आहे आणि स्वच्छ हाताने हे जे पाणी आहे सुरुवातीला आपल्याला अशा प्रकारे हे मिक्स करायचं आहे. आपल्याला या ठिकाणी शक्यतो रवी किंवा चमचा वापरायचा आणि हाताने करायचा आहे. आता हे आपण मिक्स करत असतानाच यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संपूर्ण साखर विरघळलेली आहे. आता यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. आता पाण्यामध्ये बेसन पीठ टाकण्याच्या आधी आपण बेसन पीठ मोजून घेऊ. तर ही वाटी घेतलेली आहे ती माझ्या सर्व मैत्रिणीच्या घरात आहेच, शिवाय मेजरमेंट कपसुद्धा घेतलेला आहे, त्याच्याने सुद्धा मी तुम्हाला हे बेसन पीठ मोजून दाखवणार आहे. म्हणजे तुम्ही मेजरमेंट कपाने घ्या बेसन पीठ किंवा अशा प्रकारच्या वाटीने घ्या, खमंग ढोकळा हा अगदी परफेक्ट होणारच. एक वाटी भरून बेसन पीठ भरलेला आहे. तर आता मेजरमेंट कपामध्ये हेच बेसन पीठ मी टाकते, म्हणजे एक वाटी बेसन पिठाचा अंदाज तुम्हाला सहज येईल. मी मेजरमेंट कप आणि वाटी यासाठी मोजून दाखवत आहे का मेजरमेंट कप हे प्रत्येक माझ्या मैत्रिणीच्या घरात नसतात, पण अशा प्रकारची वाटी मात्र असते. काही महिलांच्या घरात मेजरमेंट कप असतात तर काहींच्या घरात नसतात. ज्यांच्याकडे मेजरमेंट कप असतील त्यांनी मेजरमेंट कपाने सुद्धा हे बेसन पीठ मोजून करू शकतात किंवा नसेल तर मग वाटीने सुद्धा करू शकता. आता एक वाटी बेसन पीठ म्हणजे बघू शकता अगदी मेजरमेंट कप थोडासा खाली असतो, त्यामध्ये सुद्धा बेसन पीठ आपण टाकून घेऊ. वरतून 2 चमचे बेसन पीठ टाकलं का 1 कप हा भरलेला आहे. आता हे जे सगळं बेसन पीठ आहे ना, मी तुम्हाला मेजरमेंट कपानेच मोजून दाखवते. मोजून घेतलेलं बेसन पीठ आपल्याला एखादी बाउलमध्ये काढत घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही अंदाजाने हे बेसन पीठ घेऊ शकतात. म्हणजे 1 वाटी आणि 2 चमचे म्हणजे 1 मेजरमेंट कप होतो आणि कपाने घेत असाल तर तेही तुम्हाला दाखवते. आता हे जे बेसन पीठ आहे ना राहिलेलं, ते सगळं मी आता तुम्हाला मेजरमेंट कपाने मोजून दाखवते. मोजून घेतलेलं बेसन पीठ एखादी बाउलमध्ये आपल्याला काढत घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, जेव्हाही तुम्ही खमंग ढोकळा करताना शक्यतो रेडीमेड बेसन पिठाचा वापर करा. तर मी या ठिकाणी जे हिरा बेसन पीठ असतं ना, ते बेसन पीठ घेतलेलं आहे. कारण आपण काय करतो ना, बऱ्याच वेळा आपण खमंग ढोकळा बनवतो पण तो व्यवस्थित होत नाही किंवा चिकटच होतो किंवा तो फुगतच नाही, तर किंवा त्यामध्ये लाल स्पॉट पडतात. अशा भरपूर काही प्रॉब्लेम येतात. त्या कशामुळे येतात तर फक्त आणि फक्त बेसन पिठामुळे. आपण घरचं हे दळलेलं बेसन पीठ घेतो ना, ते जर का गिरणीमध्ये दळायला आपण नेतो तेव्हा त्यावरती गहू किंवा ज्वारी किंवा इतर धान्य हे दळलं जातं आणि त्या धान्याचं काही पीठ हे बेसन पिठासोबत मिक्स होतं आणि त्याच्यामुळेच हा आपला ढोकळा चिकटसर होतो किंवा फुगत नाही किंवा त्यामध्ये लाल स्पॉट येतात. तुम्ही जर का रेडीमेड बेसन पीठ घ्याल ना, ढोकळा अगदी 100% सांगते, खात्रीने सांगते, अगदी परफेक्ट छान येईल. आणि ह्या प्रमाणामध्ये घ्या, केव्हाच तुमचा खमंग ढोकळा हा चुकणार नाही. बघू शकता कपामध्ये हे बेसन पीठ आपण भरून घेतलेलं आहे. तर 5 कप बेसन पीठ झालेलं आहे. अर्धा किलो बेसन पीठ म्हणजेच 5 कप बेसन पीठ.
तुम्हाला जर का याचा निम्मे खमंग ढोकळा करत असाल तर मग तुम्ही 2.5 कप बेसन पीठ घेऊ शकतात आणि त्याच्यापेक्षा कमी करायचं असेल मग 1.25 कप बेसन पीठ तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आणि जे साहित्य आपण घेतलेलं आहे त्याचा सुद्धा चौथा भाग तुम्ही घेऊ शकता. आणि वाटीने जर का सांगायचं झालं तर साधारण 6 वाट्या बेसन पीठ हे भरेल.
तर मैत्रिणींनो, हा जो कप आहे ना मेजरमेंट, तर हा 260 ml चा कप आहे, मोठा कप.
अर्धा किलो बेसन पीठ म्हणजे 5 कप या ठिकाणी बेसन पीठ हे झालेलं आहे. आणि त्यासाठी आपल्याला एखादी गाळण घ्यायची आहे. अशा प्रकारची मी गाळण घेतली, तुमच्याकडे जी हे असेल ती तुम्ही गाळण घेऊ शकता.
आता हे बेसन पीठ आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे, चाळून घालायचं आहे. तर चाळणी अशी धरते आणि त्यामध्येच मी बेसन पीठ हे चाळून घेते, किंवा तुम्ही वेगळ्या भांड्यामध्ये सुद्धा बेसन पीठ चाळून घ्या आणि मग ते बेसन पीठ यामध्ये घाला. बेसन पीठ चाळणं हे खूप महत्त्वाचं आहे. केव्हाही खमंग ढोकळा करत असताना मैत्रिणींनो बेसन पीठ हे चाळूनच घ्या. बघू शकता बेसन पिठामध्ये अशा प्रकारच्या ह्या गाठी असतात, त्या संपूर्ण ह्या निघतात आणि अगदी स्मूथ बेसन पीठ हे होतं एकसारखं. बेसन पीठ चाळत असताना त्यामध्ये हवा भरली जाते आणि अगदी ते हलकं असं होतं, म्हणून बेसन पीठ नक्कीच चाळून घ्या खमंग ढोकळा अगदी परफेक्ट होण्यासाठी. सगळं हे बेसन पीठ मी एकाच वेळेस सगळं पाण्यामध्ये टाकते. घेतलेलं सगळं बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. आता हाताने या पाण्यामध्ये हे बेसन पीठ आपल्याला मिक्स करायचं आहे. हे बेसन पीठ मिक्स करण्यासाठी रवी किंवा चमचाचा वापर न करता हाताने अशा प्रकारे मिक्स करा. त्यामुळे ढोकळ्याला छान अशी जाळी पडते, कारण हाताची चव आणि हाताची ऊर्जा ती यामध्ये उतरते कुठेतरी. हॉटेलमध्ये सुद्धा हातानेच अशा प्रकारे मिक्स करून खमंग ढोकळा हा केला जातो. तर आता मिक्स करण्यासाठी कशा प्रकारे वापरायचा, हाताचे बोटं अशा प्रकारे मी ठेवलेले आहे आणि एकाच साईडने आपल्याला मिक्स करायचं आहे, असं उलट फिरवायचं नाही. बघू शकता जी साईड आपण निवडली आहे ना अशी फिरवायला, तर अशा एकाच साईडने फिरवायचं आहे. ही सुद्धा यामध्ये एक महत्त्वाची ट्रिक आहे. आणि हाताचे बोट अशाच प्रकारे राहू द्यायचे आहे आणि बोटाने अशा प्रकारे फिरवत घ्यायचं आहे.
बोटं सुद्धा माझे अशी आहे.
बघू शकता अगदी स्मूथ असं हे मिश्रण झालेलं आहे. साधारण 4 ते 5 मिनिटांसाठी हे मिक्स करून घेतलं, त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 4 ते 5 मिनिटांसाठी असंच हे पीठ झाकून राहू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा शिजवणार आहात ते भांडं आपल्याला रेडी करायचं आहे. तर या ठिकाणी मी घेमेले घेतलेले आहे. काही भागामध्ये टोप म्हणतात तर काही भागामध्ये घेमेले म्हणतात, तर आमच्याकडे घेमलच म्हटलं जातं. तर असं हे पसरट घेमलं घेतलं, त्यामध्ये स्टँड ठेवलेले आहे आणि ही मोठी परात घेतलेली मी, ज्यामध्ये आपण कणिक मळतो ना ती परात ठेवलेली आहे, कारण ढोकळा हा जास्त क्वांटिटीमध्ये आहे ना म्हणून परात घेतलेली आहे. आणि त्यावरती पुन्हा असं एक मोठं घेमेले घेतलेलं आहे. अशा प्रकारे कुठल्याही आपल्याला भांड्याचा सेटअप हा करून घ्यायचा आहे आधीच. आणि पुन्हा शिल्लक राहिलेलं पीठ हे स्टीमर घेतलेलं आहे, खाली सुद्धा त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि कुकरच्या डब्यामध्ये ढोकळा हा मी शिजवणार आहे.
आता हे आपली भांड्याची सेटिंग करून झालेली आहे. त्यानंतर प्लेटला आणि कुकरच्या डब्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं तेल टाकलं, हाताने किंवा ब्रशनेही लावू शकता तुम्ही तेल, अगदी थोडंसं लावायचं आहे. तर मैत्रिणींनो पाहू शकता या ठिकाणी ताटाला म्हणजेच ह्या मोठ्या परातीला आणि कुकरच्या डब्याला तेल असंही लावून झालेलं आहे. तोपर्यंत साधारण 7 ते 8 मिनिटं सुद्धा झालेले आहे. आता हे पीठ असंच झाकून आपण ठेवलेलं होतं, पीठ सुद्धा बघू. पाणी सुद्धा आपण उकळण्यासाठी ठेवलेलं आहे गॅसवरती. पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत यामध्ये 50 ml तेल घ्यायचं आहे. जो आपला मेजरमेंट कपामध्ये कप असतो ना, लहान पाव कप, तो आहे 60 mlचा आणि त्यापेक्षा थोडंसं कमी म्हणजेच 50 ml मी या ठिकाणी तेल घेतलेलं आहे अर्धा किलो बेसन पिठासाठी. तेल टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला अशा प्रकारे हे फेटायचं आहे. साधारण 2 मिनिटांसाठी एकाच डायरेक्शनमध्ये हे आपल्याला अशा पद्धतीने फेटायचं आहे. त्यानंतर मग यामध्ये जो आपण खाण्याचा बेकिंग सोडा घेतलेला आहे तो टाकायचा आहे. पोहे खाण्याच्या चमचाने सांगायचं झालं तर सोडा हा 1 चमचा आपल्याला घ्यायचा आहे आणि 5 ग्रॅम ही बेकिंग पावडर आहे, जी आपण केकमध्ये वगैरे वापरतो ती बेकिंग पावडर टाकायची आहे आणि एकाच दिशेने फेटायचं आहे. पीठ असं हे दुप्पट होणार आहे आपलं. आता या ठिकाणी कुठेही आपल्याला वेळ घालवायचा नाही, अगदी ही जी प्रोसेस आहे ना अगदी झटपट करायची आहे. पीठ असं दुप्पट छान फुलून आलं, पिठाचा रंग चेंज झाला, बदलला का मग लगेचच या ताटामध्ये टाकायचं आहे. परातीमध्ये अर्ध हे मिश्रण टाकलेलं आहे, अर्धी पराती खाली आहे. गॅसची फ्लेमसुद्धा मोठी आहे. राहिलेलं मिश्रण कुकरच्या डब्यामध्ये टाकते. स्टीमरमध्ये सुद्धा पाण्याला उकळी आलेली आहे आणि ह्या उकळत्या पाण्यामध्ये कुकरचा डबा आपल्याला ठेवायचा आहे. लगेचच झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची आच मात्र मोठी राहू द्यायची आहे. साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी असाच आपल्याला हा ढोकळा झाकून ठेवायचा आहे. गॅस बघू शकता तुम्ही, गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि वाफ निघू नये म्हणून यावरती खलबत्ता ठेवून घेतलेला होता ह्यानुसार. तर आता साधारण 20 मिनिटांसाठी आपण ढोकळा हा शिजवून घेतलेला आहे. ढोकळा बघू, वर ठेवलेला जड खलबत्ता हा काढून घेतलेला आहे. हाताला चटका लागू नये म्हणून रुमाल घ्यायचा आहे आणि त्याच्याने हे गेमेले काढून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम चालूच आहे. 20 मिनिटांनंतर ढोकळा मी तुम्हाला चेक करून दाखवते. एखादी चमचा घ्यायचा आहे किंवा सुरीने टोचून पाहायचा, अजिबात चिटकत नाही, म्हणजे आपला हा खमंग ढोकळा शिजलेला आहे. बघू शकता अगदी ब्रेड सारखा स्पंजी असा हा झालेला आहे आणि कुठेही लाल स्पॉट नाही आणि काही नाही. असा शिजल्यानंतरच मग गॅस बंद करायचा आहे.
बघू शकता काय छान असा रंग आलेला आहे खमंग ढोकळ्याला. त्यासोबतच कुकरच्या डब्यामध्ये आपण खमंग ढोकळा लावलेला होता तो सुद्धा छान असा शिजलेला आहे, तो सुद्धा काढून घेतलेला आहे. कुकरच्या डब्यातला ढोकळा सुद्धा अतिशय छान असा झालेला आहे. तुम्ही जवळून सुद्धा पाहू शकता परातीमध्ये शिजवलेला खमंग ढोकळा आणि त्यासोबतच कुकरमध्ये शिजवलेला खमंग ढोकळा. तर हा खमंग ढोकळा आपल्याला गरम गरम काढायचा नाही, तर पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे ताटामध्ये, त्यानंतरच मग ताटाच्या बाहेर काढायचा आहे. आता खमंग ढोकळा हा थंड होत आहे तोपर्यंत खमंग ढोकळ्यामध्ये जे आंबट गोड तिखट पाणी टाकलं जातं ना, ते फोडणीचं पाणी आपल्याला करायचं आहे. त्यासाठी मिरच्या ह्या चिरून घेते. मिरच्या ह्या चिरत असताना उभ्या चिरू शकता. अशा प्रकारे मिरच्या ह्या आपल्या चवीनुसार चिरलेल्या आहे. त्यानंतर इंडक्शनवरती मी कढई ठेवून घेते आणि त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. आता फोडणीसाठी अगदी कमीच तेलाचा वापर करायचा आहे. पळीने सांगायचं झालं तर साधारण अर्धी पळी इतपत तेल कढईमध्ये टाकलं. तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे. ढोकळा हा आपला जास्त क्वांटिटीमध्ये आहे म्हणून त्यानुसारच आपल्याला ही फोडणीसुद्धा तयार करायची आहे थोडी जास्त. मोहरी टाकल्यानंतर मोहरी ही तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्या चवीनुसार मिरच्या घालायच्या आहे. तर या ठिकाणी साधारण अर्धी वाटी मिरच्या ह्या उभ्या अशा चिरून घेतलेल्या आहे. काही कमी तिखट आहे तर काही थोड्या तिखट आहे, तर अशा मिक्स मिरच्यांचा वापर केलेला आहे मी या ठिकाणी. मिरच्या ह्या अर्धवट परतून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मग मी कढीपत्ता घालते, कारण कढीपत्त्याचे पानं हे जसे तसे छान असे हिरवेगार दिसावेत त्यासाठी थोडासा नंतर घालायचा आहे कढीपत्ता. मिरची अर्धवट भाजून झाल्यानंतर सगळं हे परतून घ्यायचं आहे. आता मिरची कढीपत्ता हे छान असं परतून झालेलं आहे तेलामध्ये. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. साधारण 2 ते 2.5 ग्लास पाणी यामध्ये टाकलं. आता यामध्ये 50 ग्रॅम आपल्याला साखर टाकायची आहे आणि वाटीने सांगायचं झालं तर पाव वाटी साखर घ्यायची आहे. पोहे खाण्याच्या चमचाने सांगायचं झालं तर 5 ते 6 चमचे आपल्याला साखर या ठिकाणी वापरायची आहे. 5 ते 6 चमचे साखर टाकली. सोबतच अगदी थोडंसं आपल्याला सायट्रिक ॲसिड घालायची आहे. तर सायट्रिक ॲसिड मी अगदी कमी घातलेली आहे, साधारण 10 ते 12 फक्त दाणे इतपतच टाकली आणि ह्या पाण्याला मस्त अशी छान उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकता उकळी फुटलेली आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि कढई खाली उतरून ठेवायची आहे. आता हे जे फोडणीचं पाणी आहे ना, हे पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत हा खमंग ढोकळा सुद्धा पूर्णपणे गार झालेला आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच मग कट करायचा आहे खमंग ढोकळा. बघू शकता आता हा खमंग ढोकळा काढून घेते. सुरुवातीला मी तुम्हाला कुकरच्या डब्याच्या आतील खमंग ढोकळा हा बाहेर काढून दाखवते.
असं थोडंसं टॅप केलं का लगेचच हा खमंग ढोकळा कुकरच्या बाहेर निघतो. आता परातीतला खमंग ढोकळा आपल्याला काढायचा नाही, तर तिथेच खमंग ढोकळ्याचे हे पीसेस कट करायचे आहे. तर आपल्या घरामध्ये लहान मोठा कार्यक्रम असला किंवा पाहुणे मंडळी येत असेल त्यांच्यासाठी नाश्त्याला काय करू काही सुचत नसेल तर अशा प्रकारे खमंग ढोकळा तुम्ही नक्कीच करून पहा. बनवायला सुद्धा सोपा आहे आणि अतिशय परफेक्ट आणि चविष्ट हा खमंग ढोकळा घरीच होत असतो. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये तुम्ही जर का खमंग ढोकळा कराल ना, अगदी परफेक्ट होईल. बघू शकता मीडियम असे पीसेस हे कट करून घेतलेले आहे खमंग ढोकळ्याचे. आता हा जो ढोकळा आहे ना मी तुम्हाला काढून सुद्धा दाखवते. बघू शकता ढोकळा हा काढून घेतलेला आहे आणि किती मस्त अशी जाळी आलेली आहे ढोकळ्याला आणि अगदी स्पंजी झालेला आहे. अशाच प्रकारे सगळे हे खमंग ढोकळे काढून घेते. कुठेही तुम्हाला लाल स्पॉट दिसत नाही आणि रंगही बघाल तर अप्रतिम असा खूप छान असा आलेला आहे. अगदी हलके फुलके जाळीदार आणि स्पंजी आपले हे खमंग ढोकळे या ठिकाणी झालेले आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये नेहमीच कार्यक्रम हे लहान मोठे चालू असतात, जसं की मुलांचा वाढदिवस, महिलांचा म्हणाल तर हळदी कुंकू वगैरे यासारखे कार्यक्रम किंवा पाहुणे मंडळी येत असतील त्यांच्यासाठी सुद्धा आपण अशा प्रकारे जास्त क्वांटिटीमध्ये खमंग ढोकळा हा करू शकतो. तर मी या ठिकाणी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये खमंग ढोकळा तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्ही हेच प्रमाण घेऊन तुम्ही 1 किलो बेसन पिठाचा खमंग ढोकळा करू शकता किंवा त्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये खमंग ढोकळा करू शकतात. अगदी परफेक्ट येईल. फक्त हे जे साहित्य सांगितलेलं आहे तुम्ही पाव किलोचा करत असाल तर निम्मे करा आणि 1 किलोचा करत असाल तर मग दुप्पट प्रमाण तुम्ही घेऊन 1 किलो बेसन पिठाचा सुद्धा खमंग ढोकळा करू शकता. अगदी परफेक्ट असा हा खमंग ढोकळा होईल. आता कुकरमध्ये जो खमंग ढोकळा आपण शिजवलेला आहे ना तो सुद्धा कट करून घेते. बघू शकता किती स्पंजी झालेला आहे. कट करत असतानाच तुमच्या लक्षात येईल एवढा हा खमंग ढोकळा अगदी स्पंजी झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही बनवलेला खमंग ढोकळा हा फसत असेल, व्यवस्थित येत नसेल, खमंग ढोकळ्यामध्ये जाडी पडत नसेल किंवा लाल स्पॉट येत असतील किंवा तो फुगतच नसेल तर तुम्ही अशा प्रकारे खमंग ढोकळा एकदा नक्कीच करून पहा. एक वेळेस कराल ना अगदी 100% खात्रीने सांगते अगदी परफेक्ट येईल आणि तुम्ही पुन्हा पुन्हा हेच प्रमाण घेऊन अशाच प्रकारे खमंग ढोकळा कराल. सगळे पीसेस हे खमंग ढोकळ्याचे कट करून घेतलेले आहे. बघू शकता जसा स्पंज असतो ना अगदी कापसासारखा स्पंजी आणि मऊ भरपूर अशी जाडी पडलेला हा खमंग ढोकळा आपला झालेला आहे. आता एवढ्या क्वांटिटीमध्ये जर का आपण खमंग ढोकळा केला तर सगळ्याच खमंग ढोकळ्यावरती आपल्याला हे तिखट पाणी टाकायचं नाही. तर मग काय करायचं, जसं आपण खमंग ढोकळा खाणार आहोत किंवा पाहुणे मंडळी जसे आपल्याकडे येतील, खमंग ढोकळा आपल्याला हा जसा द्यायचा आहे त्यानुसारच प्लेटमध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती हे जे आपण पाणी केलेलं आहे ना मस्त चटपटीत असं, ते पाणी यावरती टाकायचं आहे. तर मंडळी, जेव्हाही आपण हे तिखट पाणी खमंग ढोकळ्यावरती टाकतो ना तेव्हा पाणी हे पूर्णपणे गार असायला हवं. पूर्णपणे थंड पाणी आणि थंड ढोकळ्यावरती टाकायचं आहे. अजिबात कोमट किंवा गरम पाणी नाही. पाणी बघू शकता छान असं जिरलेलं आहे. त्यानंतर ढोकळा सुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी गुलाबजामुन सारखा मस्त असा रसरशीत झालेला आहे. जसा आपण बाहेरचा विकतचा हॉटेलचा ढोकळा आणतो ना त्यासारखाच किंवा त्यापेक्षाही चविष्ट खमंग ढोकळा आपला हा घरीच होत असतो. यावरून थोडीशी कोथिंबीर किंवा ओल्या नारळाचा किस सुद्धा तुम्ही टाकू शकता. कोथिंबीरची पानं टाकलेली आहे. अगदी मस्त परफेक्ट असा हा खमंग ढोकळा आपण घरच्या घरी करू शकतो. अशाच प्रकारे तुम्हाला जर का ऑर्डर घ्यायची असेल खमंग ढोकळ्याची, तुम्ही ऑर्डर सुद्धा घेऊ शकता. अगदी परफेक्ट हा खमंग ढोकळा होत असतो.
तर मैत्रिणींनो, खमंग ढोकळा खूप छान असा झालेला आहे. बघा, मी सुद्धा आता खाऊन बघते. मस्त. तुम्ही सुद्धा नक्कीच करून खा, अगदी परफेक्ट रेसिपी आहे.
तर मैत्रिणींनो, आपली ही खमंग ढोकळ्याची रेसिपी खूपच छान अशी झालेली आहे. तुम्ही नक्कीच करून पहा आणि आपली ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटन आहे ते दाबून तुम्ही ऑलवरती क्लिक करा. असे केल्याने मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि सगळ्यात आधी तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. तर मंडळी, पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.